शोल्डरला मी डंबेल किती मारलं
विषय असा आहे, ए चुप मार चल. तर विषय असा आहे बघा, आम्ही मारलेलं साडेबारा दहा दहा आणि ह्याचा वेट बघा, ह्याचा वेट बघा, हो बघा
Two point five
तुझे
टू पॉईंट फाईव्ह. म्हणजे तुम्ही किती पण जिम केलीत ना तर विषय असा होणार आहे की हां
ते बघ, दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार सव्वीस होती.
बघा दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस आला की हा बघा हा घेणार आहे तो हा हां नाही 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 पंचवीस पंचवीस बस
five K G होईल. नाही, तो तो बघ इकडे लास्ट
हे बघ, त्याचा हा दिसतो की पोस्टरवरती, त्याला दाखव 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 त्याला.
तर राहू दे. हे बघ
त्याच्या शोल्डर आता डबल डबल
हे बघा ह्याचं नाव काय तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगू शकतो.
चेक कटलर.
बघा कटलर. कट बघा कुठं कुठं काढला त्याने, काके बिकेमध्ये कट काढला नाहीत, म्हणजे विचार करू शकता किती त्यांनी मेहनत केला नाही. आणि आमचा हा चिटलू
काय दुखतंय तिथं बघ. चल चल, जॉईंट दुखतोय रे.
अडीचचा मारतोय आणि जे कटलरला हरवाय निघाला, म्हणजे विषय हार्ड आहे.
बसते. बस.
तर hello guys, welcome to my new blog. आजचा ब्लॉग थोडा वेगळा असणार आहे. आज मी आलो खाली आणि जिमचं वगैरे दाखवणार आहे तुम्हाला. आज मी थोडं वस्तूसुद्धा घेणार आहे आणि मित्रालासुद्धा घेणार आहे. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा असणार आहे, तर तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये, नक्कीच बनवून राहा. आणि डेली ब्लॉग करायचा प्रयत्न करतो आहे मी. ब्लॉगमध्ये इंटरेस्टिंग नसेल तरी पण बघायचा प्रयत्न करा तुम्ही, कारण की बिगनर आहे मी, थोडंसं मला यूट्यूबचा अल्गोरिदम समजायला वेळ लागेल आणि समजल्यानंतरसुद्धा तुम्हाला मी तसंच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येईन. तर जोपर्यंत मला तसं तुम्हाला जे जे आवडते त्या त्या गोष्टीचा मी आणायचा समावेश करेन आणि ब्लॉगचा ब्लॉगला इंटरेस्टिंग करायचासुद्धा विचार करेन. आणि तुम्ही तोपर्यंत मला सपोर्ट करा, तर तुम्हाला एंटरटेन करायचा कार्यक्रम माझा आहे. ते भेटू आपण डायरेक्ट आमरसला. मी आता आलो आहे जिममध्ये. विषय असा आहे की गार लय लागते बघा बायल्या कुठं.
चावी असतात, चावी दरवाजाला.
अरे यार भेंडी, हा साला पागल आहे रे. ह्या विषयावरती मी आता कपडे वगैरे चेंज केलेत, तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा माझा ड्रेस. बघा हा आता चेंज चेंज करतोय.
एकदम खतरनाक वाटतंय.
चिटलो खतरनाक बोलतोय मला. आता आमचा वर्कआउट असणार आहे कसला रे?
शोल्डर
शोल्डर.
आज शोल्डर असेल
आज आमचा शोल्डर वर्कआउट आहे, तर त्याच्या रेपिटेशन दाखवणार आम्ही.
दाखव.
कशा बनवायचं रेपिटेशन असं दाखवणार तुम्हाला.
बस.
मी सांगतोय जगात भारी आमचा कोच आहे, पण तुम्हाला सांगतोय ए बाहेर आहे कोच. हा बघा
थोडासा थोडासा नाही,
आज आज पहिला मारणार आहे.
नाही ए दोन दोन
आज थोडासा लाजवट आहे. हे बघ हे बघ, होईल की नाही बघ, त्रेपन्न
वेट बाजू बाजूला ये बाजूला.
बावन.
बावन्न पॉईंट नऊ आहे, म्हणजे म्हणजे
होईल की नाही
होईल तीन. माझा बघूया.
बघ, होईल की नाही उद्या बघ.
एक. अरे मी कधी आलं सांगतो तुम्हाला.
ओए, इधर आ, इधर आ. चार ग्राम बढ़ गया मेरा, देख.
बघितलंस काय?
ये देख, सीरियस सीरियस, चार ग्राम बढ़ गया है.
मला येडा आहे, येडा.
तेरा देख, तेरा देख.
आहे तेवढाच असेल.
आता याचं ह्याचं झूम कर ना मोठे.
थांब, पाणी घेऊ दे, थांब.
आयचं अंग ह्याचं काय
मेरा कैमरा क्वालिटी खराब हो गया लगता है, अभी नया लेना पड़ेगा.
पाण्यात टाक जरा इथं आतमध्ये.
उसको कुछ नहीं होता, वाटर प्रूफ है.
ये ही पिशवी कुणाची लटकवली रे?
अरे तुला काय करायचं पिशी पिशी? हे बघा, ह्या नसत्या चौकशा लय असतात त्या आईला. आमच्या चिटलूचा विचार काय आहेत माहिती आहे काय?
अजून कवर नाही शोधला.
हे बघा, हे मला वाटतं दोन तीन वर्षात हे आप आपलेच ना, हे हे आपलेच आमचेच असणार आहेत.
लागतील एक एक दोन वर्ष लागतील आरामात असे लागतील.
त्यामुळे वेगळं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका.
घरात असं वेगळं एक रूम करायला लागेल, असं एक रूम करायला लागेल.
तुमचा भाव खंबीर आहे. काय खंबीर आहे?
होय.
मी मी हा तर मोठा आहे, मी खंबीर आहे. त्यामुळं ए हे बघा, ह्याचा नाद करू नका तुम्ही.
हो,
ए ए बॉडी दाखव, ए ए बॉडी दाखव,
हे तुझं कंबर दाखव, दाखव. फ्लेक्स मार फक्त, बायसेप फ्लेक्स मार, बाकी नको.
हा कमरेवर काय लावलाय? तू दाखव आधी, तू आज दाखव.
फ्लेक्स मार,
दाखव की नाही?
थांब, तो बघ ना, अरे तिकडे बघ. नाही, आता गेला, आता माझा प्रेशर गेला.
दाखव दाखव.
ओ वाट लागली.
माझ्या मेमरीत
आता तुम्ही भिडायला यायचं काम नाही सांगतो.
हा बघ, असं दाखव बघ.
हां दाखव. वर नाही वर बेडकी आली वाटतं.
थांब थांब, होय होय.
थांब थांब.
हा बघ,
औ शपथ, बघा असा बायसेप, असा बायसेप,
हा बघ ट्रायसेप, ट्रायसेप पण बघ आता. हा ट्रायसेप,
जेव्हा होईल जेव्हा दोन भाकऱ्या खाल,
ट्रायसेप बघ बाई,
हा ट्रायसेप.
असा जेव्हा होईल तेव्हा दोन भाकऱ्या खाल.
वाट लागले. बायसेप दुखताय.
हे दुखतोय.
कसा विषय झाला माहिती आहे?
काय दुखतोय?
काल आम्ही एवढा वर्कआउट केलेला ना, काय काय.
हा झालं हे काल दुखतोय, कमी दिवसात मारल्यावर.
कोराम.
मग
तर गाईस तुम्हाला सर्वप्रथम पुशअप कशा मारायचे तुम्हाला सांगणार आहे मी. तर सर्वप्रथम
ते पण अडीचचा वेळ घेऊन
हे बघा, सर्वप्रथम असं उभं राहायचं, बरोबर. तर मग असं खाली बसायचं ढोपरा टेकून,
कसं याचं डोकं टेकून
परत असं सेट घ्यायचं हात माप, आणि असं वर पहिलं कॅमेऱ्याकडे बघायचं, नंतर असं पायलाम करायचे आणि मारायचे, असे मारायचे, आणि बसले नाही की पडायचं खाली.
बस झालं.
गाईस मी बारा मारले, ह्यांनी पाच मारला.
ए काहीतरी बोल, नीट बोल, आठ बोल, काहीतरी वाटलं आठ बोल, काहीतरी व्हिडिओ वाटवायचे वाटत असेल
कम्पॅरिझन काय होऊ शकतं काय? काय नाही मारले. हो काय, ह्याच्या ह्याच्या तोंडाकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
हा,
काय काय वाटतंय
नसेल तरी पण वाटून घ्या.
कमेंट करा.
सांगा. यांनी अजून पण एक किती मारले म्हणतोस?
आठ मारले मी, आठ
आठ आठ.
याला न्याय द्या, न्याय द्या, याला न्याय द्या,
मोजून.
I am sorry, I am sorry.
हा मग
न्याय पाहिजे याला.
ए दिस तू किती मारल्यास? बायला जा मारतो बघू दे, तू मारजा बघू दे,
ए काय व्हिडिओ काढतोय फक्त.
व्हिडिओ काढतोय मी.
जा मारतो बघू दे.
अरे वॉर्मअप करायचंय रे.
मग आता उडी उडी मार.
सीधीस काय करतोय बघा पराक्रम बघा.
टेक्नॉलॉजी.
उडवून टाकीन जो नाद करायचं नाही.
हे बघा, ए के फोर्टी सेवन आमच्या जिम मध्ये पण आहे.
हे बघ, हे बघ, इथे हे आपलं रिलोडच आहे, हे फायर करा इथं झालं ना.
हा मर गया मर गया. ए बायला मागं नको बघू.
हे
अरे बापा
थांब थांब थांब, हा काय बघतोय बघूया बाहेर. कोण आहे बघू दे.
सर्व बघतायत.
अरे काकी काकी काय ते
सॉरी गाईस, तुम्ही पाहू शकताय हा आमचा जिमचा पुढच्या वर्षाचा कॉम्पिटिशनचा
मानकरी आहे फक्त दीड किलो अडीच किलो शे.
अडीच आताचा अडीचचा आहे.
अजून लाव अजून लाव.
काय
सर जमला
तर याने अडीच किलो मारला. आता चिटलो आता चिटलू पाच किलो मारणार आहे जो.
पंचवीस मारल्या. मी लावतो थांब.
हा हा
नाही, मला असं लागतो हा हरामी आहे.
नाही नाही
नाही नाही पाच किलो
पाचचा नाही दहाचा लावतो.
नाही, पाचचा लाव. चल
थांब थांब आणू दे आधी.
थांब रे, जास्त लोड घेऊ नको. थांब. हो का, आमचा कॉम्पिटिटर तयार आहे.
कॉम्प्युटर तयार आहे.
<laughs> वॉर्मअप नाही झाला अजून, डायरेक्ट पुशअप मारतायत. बघूया.
बस काय
ओ हा, एक दोन तीन चार पाच सहा सात. ए don't touch ना मी. आठ नऊ दहा अकरा बारा.
नाही
ए बारा ना अजून पाहिजे तीन.
बारा होते,
तर काय तर काय हा हरलेला आहे.
बारा
हे बारा होते.
हेट, बारा घातले.
मग किती मारलंस? मगाशी बाराच मारलंस.
ए मी बा ते मी मागाशी मारले.
जा आता तुम्हार तुम्हार तुम्हार
हे बघ, खोटं बोलले त्याला उडवी असं सांगतोय.
बघा मी मागाशी बारा मारले.
हा हा, मग आता मी बाराच मारले.
कुठे तू बारा मारलेस? अजून तीन पाहिजेत, पंधरा कर.
मार तुम्हार आहे तुम्हार.
हे बारा मार.
तर गाईस त्यांनी बारा मारले, मी पंधरा मारले. पाच किलो ना दहा किलो ठेवून.
एकच व्हिडिओ तुझ्या चालू,
तेरा तेरा तेरा
हा
तुझी तुझ्या व्हिडिओ चालू नव्हती, आता खोटं बोलू नकोस.
काय व्हिडिओ झाला तुम्ही केळं करायची व्हिडिओ मग
आम्ही बघितलेले, आम्ही मोजले, आम्हाला मोजता येतात.
आहे अजून एक सीट आहे,
आम्हाला
काय नाही.
अजून एक सीट आहे.
कुलकर्णी सर होता, बाबा आमची शिकवायची चांगली.
मी पा
आम्हाला पवार मॅडम होती.
मी त्यांचे पाचशे रुपये अजून दिले माहिती आहे काय.
बघत चांगला लाज पण वाटत नाही आम्हाला.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे.
बघा ह्याची आखणी बघा कशी आहे ती. मी याला
हा वाटतं गोट्या केलाय नाही.
याला तुमच्याकडे गोट्या करायला बोलवा, फुकटमध्ये देऊ मी त्याला. हा बघा याला वीज घेता येत नाही अजून. ते काम करतोय गाईस, कुणाला काम करतोय.
मार वीस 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 वीस
किती मारू रे बोला फक्त, थांब थांब, फक्त आकडा बोल.
वीस वीस वीस
चल.
वीस.
वीस मारलेस ना तर तुला किस देणार,
नाही थांब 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 वीस नको वीस नको.
हे नको
तुझी माझी नाही.
चल अठ्ठावीस मार, अठ्ठावीस.
बघा आत्ता
पंचवीस नाही तीस नाही अठ्ठावीस मार.
बस एवढंच, हीच अपेक्षा तुला. बघ अजून पण चान्स आहे.
आणि हे बघ, नाही नाही बसलं तर आज आम्हाला सगळ्यांना सरबत पाजायचा, लिंबाचा सरबत.
चल मार मार अठ्ठावीस मार.
ठीक आहे, फक्त द्यायला तयार राहा.
बघा नाही नाही मारलास तर सांगते मी, आम्ही थोडी ना तुला देणार.
बघा
हा मार चल.
वन टू
अरे हे जोर, हे जोर कॅन्सल चल.
five seven
कॅन्सल. हे जोर जोर होती, जोर होती, कॅन्सल.
ए
हा काय
मिस्टेक हो गया.
नको तिथं मरत बसायचं काम.
हॅलो, लोक इथे नाही, तो मध्ये आता मी माझ्या जागी बरोबर करतो.
कुमार, मोबाईल घे, मोबाईल घे. कुमार, कुमार.
थांब जी, या आईला साल्या आमचं घेतोस काय? जा.
सेकंड टाइम जर पुशअप मारायला आलात, तुमचं जर पाय दुखायला लागले तर पहिली चड्डीवर करायची अशी.
ते कारण सांग काय ते कारण कारण सांग त्याच्या मागचं.
बघा, कारण जॉन मागणं दिसते, असं केलं तर इथे दिसू शकते, त्यामुळं असं खाली करायचं पहिलं, नंतरला मग असं खाली बसायचं, बरोबर ना?
माझं जॉब दिसतो ना म्हणून सांगतोय तो. बघा हो वर करायचं होय बरोबर आहे.
हां, मग मग कोण आहे काय बघायचं पहिलं, जातील तेवढं मारायचं आणि मग कमी केलं की मग पन्नासपासून चालू करायचं. हे बघा, असं घ्यायचं आणि मग एक दोन तीन चार पाच
हम्म, बघा सात आठ नऊ दहा अकरा बारा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
चार गाव फिरतोस की काय?
चार चार एक अजून
चार गाव.
हा वरचा. तर सर्वात बेस्ट एक्सरसाइज ती म्हणजे ही.
एक्सरसाइज आहे
हे बघा, कोपरा वाढवायचा असेल तर खाली डोका घासायचा आणि हे बघा मागचं पोर्शन बघू शकता, असं करायचं पूर्ण ह्या ह्या पद्धतीने.
बघा. हे बघा मागचं पोर्शन बघा कसं ठेवायचं.
आणि हा हा एक्सरसाइज
हे करताना आपलं काय ट्रेन होते बघा. हे बघा तुम्ही पाहू शकता. हे बघा पूर्ण
हे बघा, हे करताना तुम्हाला हे दोन पोश्चर आहेत ना ते पद्धतशीरमध्ये असे वर येतील.
हे बघा
बघा, असे वर येतील, असे माझ्यासारखे.
म्हणजे कसं टी शर्ट बिशर्ट घातलं की असं
Elbow elbow strong,
हे बघा,
असं असं मिळते.
elbow strong होतो, एल्बो.
त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर जिममध्ये ट्रेनिंग करायची असेल तर आमच्याकडे येऊ शकता.
आमचं चॅनल आहे
माझं चॅनल आहे, फ्री ऑफ कॉस्ट नाही देऊ शकत, पण महिन्याचे पाचशे रुपये घेऊ शकतो.
फ्री फ्री.
सॉरी, जिमची फी भरा फक्त, जास्त नाही,
जिमची फी भरा.
बाकी काय नाही आमच्या अपेक्षा काय नाही, फक्त
बाकी काय नाही. आमच्या अपेक्षा काय नाही, एवढंच आहे.
म्हणजे कसं वर्ष सातशे रुपये उरतील तर आमच्या डाईटसाठी उठलो.
हां, ऐसं ऐसं
वन टू साडेदोन.
भाताचा जोर.
दुपारी जास्त भात खा.
काल सकाळ आमटी भात खाऊन आलाय, पण मी संध्याकाळी आलोय.
बस
बस बस बस, जास्त नाही, काय जास्त नाही.
स्टॅमिना सुरुवात करणार.
तर गायस तर गायस विषय असा आहे की आमचं सगळं वॉर्मअप वगैरे झालं आहे.
काय यार विषय असा आहे की I am really sorry.
ऐक ना, मी बोलतोय ना, it's okay. अशी विषय असा आहे की आमचा आता वॉर्मअप वगैरे झाला आहे, तर आम्ही आता डायरेक्ट शोल्डर प्रेसला आलो आहे, बघू शकता. तर शोल्डर प्रेस मारायचा फॉर्म हाय, बघू शकता. ॲक्च्युली मला इथं आवडत नाही, माझा हात दुखतो इथं.
थांब
काही येण्यासारखं आहे.
लहानपणी तुम्ही असं केलंय का बघा. हो का, हात बीत दाखवतायत.
हे पहा तुम्ही बालपणीचं प्रेम जे आमच्या नशिबात नव्हतं.
ए
हे हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण,
ए हे बबू,
ये क्या हुआ?
हे का हो गया?
खिडकी में बाल आ गया.
होय? चल अक्षय बस.
मारे
त्यांचं काय बघतोयस तुझं बघ.
विषय असा आहे बघा, सगळ्यात विकेस्ट बॉय म्हणजे आमच्यामध्ये
मग बारा मारला फक्त.
Kunal Dhadve.
चिटलू, चिटलू हलदे. त्याने फक्त बारा मारताना पण कुता किती केले, कुत्ता किती केले.
चार बरोबर आहे, बरोबर आहे, एवढाच होता.
आम्ही वीस मारलेले, वीस किती मारलेले?
वीस नाही सो होता झाले ना.
वीस मारलेले आम्ही.
बारा होता, बारा आधी.
तुम्हाला दाखवतो आमच्या जिमच्या इथं कबूतर आलाय. मी तो मला बघू शकतो का बघूया.
कबूतर आलाय
अरे आईला बघितलं, घाबरला. डॉन डॉन म्हणता डॉन. यायला काय चिटलो घाबरला लगेच, मला घाबरला.
म्हणजे
विषय आहे हार्ड आहे. तुम्हाला मी आता शोल्डर प्रेस कशी मारायची शिकवतोय. सर्वप्रथम हे आपले दोन हात आहेत, ते असे इथे येऊन ठेवायचे. बॅक पूर्ण एकदम टाईट करायची आणि शोल्डर एकदम परफेक्ट फॉर्ममध्ये आणायची आणि पूर्ण बॉडी आणि शोल्डर एका साईडला येऊन फॉर्ममध्ये मारायचं.
वर येताना खूप जोरात करायचं आणि खालची हलव नाही.
बघू शकता. आणि कमी बोलायचं. ह्याचे कमीत कमी तीन रेपिटेशन मारायचे.
असं जरा थोडं थोडं दुखेल पहिले दोन तीन दिवस.
रिॲक्शन बघा फक्त.
तुम्हाला इथं रेप्युटेशन मारताना चेहरा हसला दिसल, हसताना दिसेल, पण आतली फिलिंग तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही काय आहे काय नाही ती. तो बघा कसं वर चावते बघा, तो बघा, तो बघा.
तर गाईज, मी सेकंड नंबरला मारतोय आता शोल्डर प्रेस डंबलनी, डंबल प्रेस.
हम्म.
तर त्याचं पहिलं रेपिटेशन मारतोय मी आता. आणि त्यासाठी काय करायला लागतं ते तुम्हाला दाखवतो. पहिलं डायरेक्ट असं उचलायचं, असं घ्यायचं आणि त्यानंतर पूर्ण फॉर्ममध्ये येऊन असं बाहेरून वरती घ्यायचं. बघा, तुमच्या बॉडीनुसार वेट घ्या आणि पूर्ण फॉर्ममध्ये मारा.
जेवढा झेपल तेवढाच घ्या.
तेच मला तर बोलायला लावू नका.
प्रोसेसिंग वर स्लो घे.
बस कडक बंद कर भैया.
बोल काहीतरी अजून.
तर गाईज तुम्हाला दाखवतो बघा कसा दिसतोय मी.
हे कसं होते बघ.
बघा आरशामध्ये पण मी दिसतोय आणि इथं पण मी दिसतोय. म्हणजे विषय हार्ड आहे काय.
आपण सगळीकच आहे.
भारी दिसतोय रे अजून हर्षद.
हे बघा ह्या बायले याला
नको मारू नको, मारू नको, नको मारू नको.
याचा विषय काय झालाय माहित?
हे अक्षय नको, हा नको.
हा काय नको?
लो वेट आहे काय बा?
नाही नाही तू मार मार, तू दुखू
नाही दुखतोय तुला.
पहिल्या दिवशी मारतो का वेट?
दे, मार तू, चल
शांतनुची या बाई.
कोण सांगतो रे?
मार तू.
बंद कर तू, बंद कर.
नाही बन बिन काय नाही, मार
मार तर मार चल.
नको नको, बंद कर.
मार, वलटवी ना बघ याच्यान.
अरे तो तिथं काय तो वळायला.
नाही दुखत, कमी घेतलास ना अजून अडीच घे, नाही हलत घे तू.
चल घे. अरे हलल हाताचा.
तू काय बोलला? हलल हात
आणि हलू दे हलू दे.
घे. अप कर वर. अरे दुखतोय
तर गाईज ह्याचा आज दुसरा दिवस आहे.
शोल्डरला मी डंबेल मारलं
विषय असा आहे, ए चुप मार चल. तर विषय असा आहे बघा, आम्ही मारलेलं साडेबारा दहा दहा आणि ह्याचा वेट बघा, ह्याचा वेट बघा, हो बघा
टू पॉईंट फाय
तुझे
टू पॉईंट फाईव्ह. म्हणजे तुम्ही किती पण जिम केलीत ना तर विषय असा होणार आहे की हां
ते बघ दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार सव्वीस होती.
बघा दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस आला की हा बघा हा घेणार आहे तो हा.
फाय के जी होईल. नाही तो तो बघ इकड तिकडं लास्ट
हां नाही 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 पंचवीस पंचवीस बस
हे बघ त्याचा हा दिसतो की पोस्टरवरती, त्याला दाखव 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 त्याला.
तर राहू दे. हे बघ
त्याच्या शोल्डर डबल डबल
हे बघा ह्याचं नाव काय तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगू शकतो. हे बघा कटलर.
चेन कटलर.
कट बघा कुठं कुठं काढला त्याने, काके बिकेमध्ये कट काढला नाहीत, म्हणजे विचार करू शकता किती त्यांनी मेहनत केला नाही. आणि आमचा हा चिटलू
काय दुखतोय तिथं बघ. चल चल जॉईंट दुखतोय रे.
अडीचचा मारतोय आणि जे कटलरला हरवाय निघाला, म्हणजे विषय हार्ड आहे.
हम्म गेलं चल बोल.
तर गाईस सपोर्ट देण्याची पण एक टेक्निक असते, ती कशी द्यायची तुम्हाला दाखवतो मी आता. पहिले इथं मारायचं असं, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये जे पे, पे, पेन असतं ते निघून जातं.
हम्म.
वर कर चल, डबल पेन येतो आणि पूर्ण तिथे सु सुन्न होत्या जागा आणि मग त्याला काही जाणवत नाही.
आणि डबल पेन येतो.
आणि मग हे बघा असं पूर्ण दोन्ही साईडला पकडायचं, त्याच्या फॉर्ममध्ये त्याला मारून द्यायचं, आपण फक्त त्याला बॅलन्स करण्यासाठी सपोर्ट द्यायचा, बाकीचं तो काय करायचं ते करेल. जाऊ दे खाली, जाऊ दे. बघा साडेबारा मारतोय आणि आमचा गडी अडीच मारत होता, म्हणजे विचार करू शकता त्याची कॅपॅसिटी किती आहे. नाद करायचा आपण सगळ्यांचा नाही, चिटलू सोडून. विषय हा हा तिसरा की चौथा सेट आहे,
अकरावीला सगळ्यांना सवय लावतो.
हा तिसरा सेट आहे.
अकरावी
आणि ह्या सेटचं नाव मला माहीत नाही तरी पण मी मारतोय.
सवय लावतो ना.
मला आमच्या ट्रेनरने सांगितले या सेटचं नाव विचारून मी तुम्हाला सांगेन, बट प्रॉपर फॉर्ममध्ये मारायचं चेस्ट करायची. आणि बघा अशा प्रकारे
किती झाले
पूर्ण हेडला
किती गाग्या मारल्या?
चिपकवायचं, पूर्ण फॉर्ममध्ये शोल्डरवरती प्रेशर पडला पाहिजे.
तर गाईस, हा सेट कुणाल मारतोय बघा, त्याचा वेट बघा किती आहे तो, हा बघा दस के जी. मेरे लिए वो आम बात है, इसलिए मैं ज़्यादा दिखाता नहीं हूँ, समझ में आया? ये देखो, देख सकते हो आप कुणाल कैसे हप हप के मार.
This clip added by Akshay. नाव विसरलो, चल जाऊ दे. हल्दे.
तर गाईस नाही असू दे. तर गाईस, या सेटचं नाव माहीत नाही तरी पण मी मारते. या सेटला फॉर्ममध्ये मारायचं असेल तर बघा, पण प्रॉपर पण चेस्ट वरती करायची, नंतर मग दोन्ही शोल्डर फॉर्ममध्ये
जायचं बीबीला, बीबीला जायचा.
हम्म, ठीक आहे.
एकदम स्लो मारायचे, बघू शकता
आम्ही काय उलटा असं भाजी होतो.
फॉर्ममध्ये मारायचं. कमी रेपिटेशन दिले तरी पण चालतील.
अरे जातो ना म्हणजे तुम्ही पण बाजूचे बस लागली बघ होती, बस बस लागली होती, माणसं उतरत होती बसमधून.
विषय असा आहे, हे बघा, फुल फॉर्ममध्ये सर्वात बेस्ट हाच मारतो.
काय नाही विषय आपल्याकडे काय नाही होत आहे.
<laughs> मार बघितलात, असा फॉर्म मारायला दहा वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो. बघा बघा, हाय हाय असा कोणाकडे एक्सपिरियन्स? विषय हार्ड आहे.
सहा महिन्याचा
सहा महिन्याचा सहा महिन्याचा विषय आहे. बघितलात बघितलात, सहा महिने बस इनफ, जास्त मारामारी करायची नाही.
बस, सहा महिने बस.
काय कुणाल?
हाणामारी करायची नाही.
अरे
अर्धा तास विसरायचा.
तर गाईज बघा, याला डंबल सेट मारायला सुद्धा फाटते. उद्या येशील? उद्या येशील बायलिया? इकडे बघ की नाही. येशील उद्या? येशील नाही?
उद्याच उद्या
सांग सांग सांग, काय काय नाही बघ, कारण सांगू नको काय माझे पडत खड्ड्यात पडली असं पडली.
हो, उद्या येणार
हां, आणि काय करणार? हां,
टेस्ट
तर विषय कसा आहे माहिती आहे काय, या बायकाला सांग डंबल बसत नाही. अरे
ते तुला बघ
अरे मार
डंबल काय
मारली तू बघितलं असेल, तुझं मारा होतास ना तेव्हा मारलं, सांगितलं ते लगेच मारलं चप्पल
नाही, मार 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 का आता मार. कुठे गेला तुझा ट्रेनर?
मार चल मार.
बघायला बघ फालतू.
तर गाईस, विषय कसा आहे माहिती आहे काय, अरे ट्रेनर इकडे आहे की नाही? हा
विषय घण आहे, विषय घण.
विषय ट्रेनरचा आहे, ट्रेनर तिकडे गेला. ट्रेनर आला आला बघा, हा आमचा जिमचा ट्रेनर आहे, बघू शकता कसा प्रॉपर. तुम्हाला सुद्धा जर याच्याकडनं ट्रेनिंग घ्यायची असेल तर याच्याकडे कॉन्टॅक्ट साधावा. ह्याच्याकडनं रॉनी कॉलमॅन शिकून गेला संध्याकाळ सकाळ, बघू शकता. आणि ह्याच्याकडनं जॅक कटलर शिकून गेला. हा, जर तुम्हाला पर्सनल ट्रेनिंग घ्यायची असेल तर हे बघा, झूम इन शंतनू बस. काय तुम्हाला चालूच आहे रे बाबा. आता आमचे सगळे सेट मारून झालेले आहेत. आता परत आम्ही जायच्या आधी एकदा पुशअप मारून जातोय, म्हणजे कसं बॉडीला रिलॅक्स करून ते एक पोज मारायची एक सवय राहते, नाहीतर की सेटच्या अजून मारतो, सेटचा पहिले मारून आपण जातो, पण आपल्याला सेट नंतर मारल्याच्या नंतर जेवढे जातील ना तेवढे चांगले असतात. त्यानंतर आपली बॉडी एकदम रिलॅक्स असते. तर तुम्ही जाता जाता पाच दहा पंधरा वीस कितीही मारा, पण मारा. हे बघा, हे मारलंच पाहिजे. हे सगळे बॉडी पंप असते, त्याच्यामुळे ते सगळे सेट बसतात. तर गाईस, कशी वाटली इन्फॉर्मेशन? सगळं मजाक मस्तीमध्ये आम्ही सगळे सेट मारलेत. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चिटलूचा आज पहिला दिवस आहे आणि तो जोर मारतोय बघा, असे जोर मारायचे असा बघा, पूर्ण प्रॉपर वाकायचा आणि मारायचे. हे बघा, तुमच्या म्हणजे आजूबाजूला कोण जर ट्रेनर किंवा तुम्ही स्वतः ट्रेन करत असाल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही बरोबर फॉर्ममध्ये मारतोय का. निघालोय आम्ही आता पद्धतशीर पद्धतशीर आम्ही जिम बिम करून आता निघालोय घरी. आता बघूया बहादूर शेखला आम्हाला कसं काय विचार पडतोय ते, कोण काय आम्हाला अडवायला नाही पाहिजे, नाही तर काय चालत जायला लागतो, काय नाही.
काय चालू जायला
विषय असं एकची एक एकच गाडी आहे ना, त्याच्यामुळे विषय असं होतो. बाकी काय नाही, आम्ही काय स्ट्रॉंग आहोत, पण जरा लेग डेच्या दिवशी जरा फाटते आमची.
ठीक आहे ना.
हां,
एक दिवशी मी आधी सांगून ठेवले, माझ्याकडे जमणार नाही.
जमणार नाही म्हणजे इथं जमणार नाटके जमणार जमणार नाही.
हा बघ, जमणार नाही.
जिम करायचंय, बॉडी बनवायची तर पेन पाहिजे.
हां हां, तर गाईज बघा पद्धतशीर आता आम्ही
पेन पाहिजे, पेन होतोय.
पेन होतोय पण त्याला स्ट्रगल द्यायचंय आपण.
निघालोय. काय कसला स्ट्रगल, मी याला स्ट्रगल बिगल बघू शकता.
पेन तर आलं बघा.
बघा,
काय नाही, आता घरात चला, तिथनं
अरे गाडी बघ, हे बघा आमची गाडी पूर्ण इकडे आतमध्ये अटकली दिसते ती काय मी आलास.
आमची गाडी कधी सही आहे तुम्हाला.
हे बघा, ही ही आर एक्स हंड्रेड माझी नाही, हे दोन पाय देईन. हे बघा, तुमच्याकडे जर आर एक्स हंड्रेड असेल तर मला कमेंट करून सांगा, मला घ्यायची नाही. हे बघा, ही माझी गाडी आहे, बघा कशी आहे.
घ्यायची नाही.
I love माय गाडी. तर आता ठेवतो मी, नंतर करतो.
आठ
आठ
काय? आठ नंबर सर्वात लहान किंवा चार सर्वात लहान, आठ सर्वात मोठा.
दाखव मला,
कमी वेळ जास्त आहे.
कमी पाहिजे.
अच्छा.
तर गाईज, आम्ही आता मम्मीसाठी स्लीपर घ्यायला आलोय. बघू शकता. बसेल नाही मम्मीला, नाही बसेल तर चेंज करायला आणला.
बस घेऊन ये. बस, दुसरं काय?
थोडी मोठी दे ना, म्हणजे थोडी ह्याच्यापेक्षा मोठी दे.
बस.
हा, तर बसले ना तर चेंज करायला लागेल.
दोन
हा,
झाली लहान मोठी काय घ्यायला. बस.
हम्म, बस.
पाचच.
हा, ही बस.
दुसरं काय कोणाली?
हम्म, काय होतं?
दुसरं कोणाला काय? दुसरं कोणासाठी काय?
नाही, दुसरं काय नाही.
बस. काय ना Channels
कोणाचं? Akshay Dhadve.
Akshay
Akshay Dhadve channel.
काय बोलायचं वाटतंय तुम्हाला आमच्या चॅनलला?
तुमचं काय, तुम्हाला काय बोलूसं वाटतंय?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भावाने आपल्याला थोडंसं मोटिवेशन दिलंय, तर आम्ही सुद्धा त्या दुकानामध्ये आलोय. तुम्हाला सुद्धा घ्याय घेऊसं वाटलं काय गोष्टी तर येऊ शकता. लोकेशन काय?
बघा, शूज सगळं लेडीज.
रेडी लोकच काय
खेरडीमध्ये आपलं लोकेशन आहे, तर तिथे येऊ शकता तुम्ही. प्रॉपर जागा आपली.
चाळीस काय?
काय पद्धतशीर आता नयन आम्हाला पार्टी देतोय. नयन, तुला काय बोलायचं ह्याच्यावरती आम्हाला सांग, काय बोलायचं सांग.
त्याला काय नाही.
हे बघा, असा लाजणारा पोरगा आमच्याकडे आलाय. नयन, काय काय खायचं सांगा. गाईज, तुम्हाला सुद्धा ए गप गप गप, मी काय बोलतोय ऐकतोय, समजतोय ना तुला काय?
ए, थांब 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 थांब, कबस कबस.
नाही. असं आगलीत काय बोलायचं नाही पुढं पुढं. तर बघा, तुम्हाला सुद्धा काय सूप बी प्यायचं जर चव आली तर आपल्याला कळंबस्त्यामधले जे कोण आवारातले जे कोण पोरं असतील त्यांनी इथे येऊन इथे येऊन भेट द्या.
शॉपचं नाव सांग, शॉपचं नाव सांग.
हे बघा, शॉपचं नाव काय आहे?
Darshan centre.
Darshan snacks centre. काय दर्शन Chan Chinese हां, सग सगळं भेटतं रिजनेबल प्राईजमध्ये.
Chinese bhel, veg pakoda, pakoda soup, pakoda भेल सगळं भेटतं. हा स्पॉन्सर करेल.
माझं नाव सांगा, रिजनेबल प्राईजमध्ये भेटेल. वीस रुपये, पंधरा रुपयाला भेटेल. बघा, सगळं रेट आहे इकडं. रेट दाखवू शकत नाही, नंबर पण आहे, त्यामुळे सॉरी.
इकडे नको दाखवू, इकडे नको दाखवू.
बघा, माझं नाव सांगा, इथे भेटेल. तर नयन आम्हाला स्पॉन्सरशिप. टेस्ट कशी वाटली? टेस्ट कशी वाटली? आब आब घ्यायचा पै.
असं झणझणीत जो पाणी यायला लागला.
हा, डाएट चालू आहे येड्या.
झणझणीत
कोणाला डाएट करायचं असेल तर काय खावं लागेल?
Soup, Chinese soup, Chinese भेल काय आहे? कुठलं सूप? सूप नाव काय?
मंच Manchurian soup.
Manchurian soup.
बघा, कोणाला जर डाएट करायचं असेल, जिममध्ये जात असेल तर बघा, हा सूप करायला म्हणजे डाएटसाठी योग्य आहे. बघा, तू काय, तुला कसं वाटलं पिऊन?
ओके ओके. पिऊन असं वाटतंय
शेंबूड आला. <laughs>
हे पियालात ना तुमची मसल रिकव्हरी ना चांगली होते.
हा. हम्म?